मी आत्ता दक्षिण भारतातल्या एका अशा ठिकाणी आहे की ज्याला हिंदुस्थानचं दक्षिणेकडचं टोक म्हटलं जातं. श्रीलंकेच्या दिशेने असलेलं हे टोक म्हणजेच रामसेतू. आणि इथे आत्ता आपण पाहू शकता ती जी लांब दूरवर पसरलेली वाळू दिसतीये तो रामसेतूचाच एक भाग आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. आता ह्या बाजूला ही जी हा जो समुद्र आहे किंवा ही जी दिशा आहे, या दिशेला आहे तो बंगालचा उपमहासागर, बंगालचा महासागर, बे ऑफ बंगाल. आणि ह्या बाजूला हा जो थोडा उथळ समुद्र आहे हा आहे हिंदी महासागर. ही पश्चिम दिशा असल्यामुळे आपण समजू शकतो की हा हिंदी महासागर आहे. आणि मी एक गोष्ट शोधण्याचा प्रयत्न करतोय, तर ह्या दोन्ही समुद्र जिथे एकत्र मिळतात त्याची कुठेतरी एक इमॅजिनरी लाईन असणार. मला एका इथल्या माणसाने एक छान सांगितलं की बे ऑफ बेंगॉल हा संथ किंवा स्थिर आहे आणि त्या मानाने हिंदी महासागर हा उथळ आहे. त्यामुळे मी आत्ता तुम्हाला जे कॅमेऱ्यात दाखवतोय त्या जर का तुम्ही नीट निरखून पाहाल तर त्याच दरम्यान कुठेतरी ती लाईन असू शकेल. चला, आम्ही तर इथे एन्जॉय करतोय, या निमित्ताने तुम्हालाही हे सगळं दर्शन घडवलं. आणि त्या तिकडे पलीकडे राम सेतू, अर्थात प्रभू रामचंद्रांनी सीतामाईला आणण्याकरता जो सेतू बांधला ती दिशा.